लोकसभेचे उमेदवार आदरणीय वसंतरावजी पाटील, सन्माननीय व्यासपीठावरील सर्व सन्माननीय नेतेगण, उपस्थित आरळी आणि आरळीच्या पंचक्रोशीतून आलेले सर्व बंधू आणि भगिनी मित्र, माझ्याबद्दल पांढरे साहेबांनी जरा विशेष शब्दात विशेषण लावून सांगितलं की शेतकऱ्यासाठी जीवन हयात करणं, कारण शेतकऱ्याच्या पोरांना शेतकऱ्यासाठी नाही करायचं, कोणासाठी करायचं? हे माझे उपकार नाही करावं, पण दुःख एक गोष्ट आहे की तुम्ही सुधरत नाही. आचार्य रजनीशला एकाने प्रश्न विचारला, भगवान रजनीश म्हणून होते आचार्य, लाखो पुस्तकाचं वाचन केलेला माणूस, या देशातला अत्यंत विद्वान माणूस. आमच्यासारख्या एखाद्या अडाणी माणसाने त्यांना विचारलं की महाराज क्या बात है, ये गरीब जनता को ये नेतागण और ये अधिकारी लोग कब तक लूटेंगे, कब तक लूटेंगे? ते रजनीश म्हणाले कि कब तक लूटेंगे तुम्हारा क्वेश्चन ही बरोबर नहीं है. तो क्यों? क्योंकि जब तक तुम बेवकूफ रहेंगे तब तक तुमको कोई ना कोई लुटेगा. आम्ही काँग्रेसच्या विरोधात आयुष्य घातलं, नवसानं केलं मुळावर आलो मला खेड्यामध्ये, तसं नवसानं भाजपला आणलं सत्तेमध्ये आपण देशातल्या लोकांनी, ते मुळावर आलं. मग कुठं चुकायला आमचं? हे लोकसभेची निवडणूक म्हणजे लहान सहान गोष्टी ग्रामपंचायतीच्या धुण्याचे भांडण होत. तुमचं नशीब लिहिणारी ही पार्लमेंट आहे. मी माझ्या भाषणातून अनेक वेळा सांगितलं, अगोदर तुम्ही नशीब लिहिण्यासाठी काय करत होत्या? सटवाई. तुमच्या गावात कोणती आहे सटवाई? इथंच आहे वेळा खपरा तुमच्या गावात आहे मग भाग्यवान होतो. सटवाई नशीब लिहिते म्हणून आमचे मायबाप लहान लेकराला वेळा चिंता गुंडाळून सटवाईच्या पुढे जाऊन दर्शन करून आणत होते. आता मी दाव्यानं सांगतो, जेव्हा राजेशाही होती तेव्हा सटवाई नशीब लिहित होती, आता लोकशाही आल्यानंतर सटवाईनं लिहिणं बंद केलं. म्हणजे माझं एक काम आहे, आता तुमचं तुम्ही लिहून घ्या, तुमच्याच हातात कलम लिहून घ्या. आता सटवाई एक नाही दोन सटवाई आहेत, ध्यान ठेवा. एक मोठी बहीण पार्लमेंट, धाकली बहीण विधानसभा. त्या दोन जागी तुमचं नशीब लिहिलं जाते आणि तिथं नशीब लिहिताना तुमच्या मताची किंमत आहे. या देशामध्ये तुम्हाला आरळीतल्या कसल्याही गरीब माणसाचं एकमत आणि मोदीलाही एकमत आहे, पंतप्रधान राष्ट्रपतीला एकमत आहे, कोण्या मंत्र्याला एकमत आहे, वसंतरावला उद्या खासदारकीला एकच मत राहणार आहे. म्हणून तुमचं मत हे फार किमतीचं आहे, याची जाणीव पहिल्यांदा करून घ्या. म्हणून ते कसं वापरायचं? एखाद्या हिऱ्याची गोष्ट तुम्हाला हिरा भेटला, कोणती महागाची वस्तू आपण जपून ठेवता की नाही? आणि सुकाळ असेल तर ते लोकांना द्यायला असेल तर त्याच्यावर पलीकडे म्हणजे आपल्या पैसे खिशातून जास्त खर्च म्हणजे महागाची वस्तू आपण जास्त सांभाळून ठेवतात. आणि तशा पद्धतीने हे मतदान हे दुधारी शस्त्र आहे, लक्षात ठेवा. तलवारीला एका बाजूला धार राहते, मागच्या बाजूला धार राहत नाही, पुढच्या बाजूला धार करायला लागला. पण मतदानच्या शस्त्राला दोन बाजूला धार आहे. मारण्यात चुकलं की आपलाच हात तुटते, इकडे इकडे धार आहे ना, त्याच्यामुळं खूप जपून हे मतदान वापरायचं आहे. वसंतरावबद्दल सगळ्यांनी बोलले, आरळीबद्दलही बोलले, आमचे शिवदास पाटलांनी बोलले, सदाशिव पाटील, आमचे संभाजी पाटलाचे आठवणीचे कैलासवासी, नेक माणूस, इमानदार माणूस, शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी. तसंच यांचं भाषण ऐकायचं आज मला त्यांनी नंतर परिचय करून दिल्यानंतर लक्षात आलं एवढा चांगला मुलगा आहे. वसंतरावकडे त्यांची काय बघायला आम्ही आदरणीय कैलासवासी बळवंतराव चव्हाणांचं नाव पुढे येते, शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी. आणि ते प्रत्येकाचं एक तुम्हाला आपल्या पूर्वजांनी सांगून ठेवलंय, ओळखायचं कसं, त्यांचे काय ओळख, संभाजी पाटलाचे नातू म्हणजे शुद्ध बीजाचे तिथून रोपटा आहे. तसं बळवंतरावचे पुत्र हे सुद्धा काही तुम्हाला आरळी बागणार सांगण्याची गरज नाहीये. आरळी नायगाव मी सभापती असताना सुद्धा आरळीचे माझे अनेक लोकांशी संबंध आले, खूप काही आरळीला सहकार्य झालं. आरळीमध्ये अजून एक गुण आहे, लिंगायत समाज जास्त येत नाही तर बाराव्या शतकामध्ये बसवेश्वरांना जातीच्या जाती मोडून टाकण्यासाठी प्रयत्न केले. बाराव्या शतकात चक्रधर स्वामी, बसवेश्वर आणि त्याचे वंशज इथं आहेत, त्यांना चहादारी इथं आहेत. देशामधल्या कुठल्याही जातीवाद म्हणण्याचं काय काम होतं? अन्याय म्हणून. आणि आताही कुठल्याही लक्षात घ्या, कोण्याही निवडणुकीमध्ये आम्ही लिंगायत समाजावर पाहिलं, ज्याच्यावर अन्याय व्हायला त्याच्या बाजूने लिंगायत समाज उभा राहतो. आज सर्व देशामध्ये शेतकऱ्याच्या विरोधामध्ये शेतकऱ्यावर एवढा अन्याय होत असताना जर तुम्ही भाजपला मतदान केला तर तुमच्यासारखे बुद्धिवान कमीच. दोन हजार रुपयाला एक दमडी प्लंबडी खुशाल झाल्या आणि त्या दोन हजाराचं खुशाल झाल्या, किती काढून घ्यायला ते कळणार आले. मोदी पंतप्रधान झाल्यानंतर एक भाषण आहे मोदीचं, मी ऐकलेलं आहे. मैं गुजरात से आया हूं, मैं व्यापारी हूं और व्यापारी जानता है क्या करना है, व्यापारी घाटे में नहीं जाएगा. म्हणजे व्यापारी जर तुम्हाला चहा पाहिजे, बसा पण काहीतरी म्हणून चहा पाहिजे, ते अजून एक फराळ करता का म्हणते, पण कोणते पैसे तुमच्या बिलात काढल्याशिवाय राहणार.
म्हणून तुम्हाला जे दोन हजार द्यायला ते तुमच्या बिलातून निघून आले ते लक्षात ठेवा. माझ्या पूर्वीच्या वक्त्यांनी कोणीतरी सांगितलं सोयाबीनची व्यथा, ते सोयाबीन नाही, जीएसटी आहे. तुम्हाला अजून अंगावर हे दस्ती आहे ना, हे दस्ती कुठं खरेदी केले त्या दुकानात तुम्हाला जीएसटी लावलं. धोतर घ्या, दस्ती घ्या, कंगवा घ्या, टूथपेस्ट घ्या, काही घ्या, जीएसटीचा करार ह्या लाखो रुपये चालले आपल्या खेड्यात. आणि या किती हिशोब करा, आवळा दिला बेल पाडला. शहा त्याचंच पिल्लू आहे, दोन्ही गुजरातीच होईल. या घोटाळा तुका इकडे कधी आला त्याला सांगावं लागलं आणि ओळखा तुम्हाला बोलतो. काय भाषण आहे यांचं? नरसिंह या भ्रष्टाचार मुक्त भारत बनाने का है. म्हणजे काय करायचं आहे? सगळ्या भ्रष्टाचाराला आमंत्रण देऊन भाजपत घ्यायचं. आता सगळे भ्रष्टाचार करणारे भाजपत आल्यावर भ्रष्टाचार मुक्त झाला भारत, भारतात पण राहिला नाही, भाजपतच सगळे आले. असले हे लबाड लोक आपल्याला भूलभुलैया करायला लागले. एक छोटंसं उदाहरण सांगतो तुमचं कसं चुकालंय. एक शेतकरी आणि दुसरा एक भाऊ होता भाजपसारखा. शिकिला भावांना उपाशी दिला भाऊ, पण त्याला फीसला पैसे दिला, शिक्षण केला, नोकरी लागली, पगार चांगला येऊ लागला, चांगलं कुटुंब आनंदाने चालत होतं. एका दिवशी भाऊ छोटा भाऊ आला, दादा पण आता वेगळं होत. पण मला काय चुकलं रे बाबा? नाही तुझं काही चुकलं नाही, पण तुझ्या बायकोचं माझ्या बायकोचं जमणार आहे. मग आता शेतकऱ्याच्या बायको संग नोकरीवाल्याच्या बायको संग कसं मग? कारण दोघांमध्ये पगाराचं वांदा आहे ना. पगार नाही मिळाला जास्त काहीतरी करावं वाटते, माझ्या पगारातून करा, पण तुला हाडं उगाळून तुला शिकविला ते कुठे गेलं? ते गेलं बाकी. मग सगळं ठीक आहे म्हणलं, तुझी इच्छा असेल तर वेगळं व्हा, झालं वेगळं. सगळं घर वाटलं, शेत वाटलं, काय काय वाटलं. एक गाय होती. आता एक गाय दोघात कसं वाटलं? बाप मरताना चांगला गाई पूजा करायची होय, विकू नका, खर्चाला देऊ नका. आता दोघात कसं वाटलं का आपण ते घेता का? ते भाजप सरकारचे भाऊ होता मजूर, त्यानं मला दादा असं करू, तुझ्या बायकोला गायची पूजा करायचं नाव आहे म्हणला. सकाळी उठल्याशिवाय गायची पूजा करून पाया पडल्याशिवाय निवेद दाखवल्याशिवाय तिला जेवणा म्हणला. गायला आता कापता तर येणार म्हणला, अर्धा अर्धा बोंबीपासून पुढचा भाग तू घे म्हणला, बोंबीपासून मागचा भाग मी घेतो. झाली वाटली. ती एवढं भोळं भाऊ बाप शेतकरी तुमच्या आम्ही काय हरकत नाही. रोज उठून गायचं तोंड बघायचं, बायको म्हणजे पुढचाच भाग आहे. बायकोला पुसाय गेला काय करतो म्हणून, ते म्हणजे पुढचाच भाग रोज पाया पडायचं, तोंड निवद दाखवायचं गायला घेतलं. एक आठ दिवस झाल्यानंतर एकदा लक्षात आलं की वाटणी फिसकली आपली.
चारा येणे घालायला, पाणी पाजू लागला येणं आणि दूध काढून त्याला घेऊन चालला. बोबीपासून मागचं त्याचं, शेण बी त्याचं, दूध बी त्याचं. आता गाव सगळं बोंबलं सांगत म्हणलं म्हणजे वाटणी फिसकली हो, काहीतरी करा काहीतरी करा. पंच म्हणजे तुझ्या मनाने तू उचलला, आम्ही काय करावं, अचानक बैमानी करणार नाही, तू उचलला. मग असं वसंतराव पाटला सगळ्यात भेटला पट्ट्या, त्याला जाऊन मला म्हणजे वाटणी फिसकली पाटील काहीतरी करावं. कसं कसं झालंय, असं झालं. मग तू तू वाटणी करून उचललंय, मीच उचललो आलो. आता पंचमी काय करणार माहित म्हणला, मी एक युक्ती सांगतो करून बघ म्हणला. होईल तर होईल, तर तसंही पहिले फिक्स करेल म्हणला, तू करून बघायचं मला काय तू माझ्याकडे आला तू सांगू राहिलो. काय करायचं, मुक्त जनावर आहे, त्याने काय तुमच्या घरी बाप दोघं भाऊ एवढं झालं त्याला माहित नाही. गाईला उपाशी ठेवू नको, चारा पाणी तुझ्याकडे आहे, शेताला ने तरुणा बांध. आणि त्याची बायको दूध काढायला आली, एक टिकोर घेऊन जवळ बस म्हणला, गायच्या तोंडावर फडा फडा मार. तिनं रोजच्या सारखं तर दिवसभर चालून घेऊन यावं गायला, आणि बायको चरवी घेऊन त्याची धाकल्या भावाची बायको चरवी घेऊन दूध काढायला यावं. ह्यानं टिकोर घेऊन गेला की हाणाला गायला. आता गाय काढा उड्या मारले कसं दूध काढते. त्या बाईला लात लागली तरी एकड पडली, तिला एकड असं करायला हे लागावं बोलत नाही. अर्धा हिस्सा बॉम्बेपासून तुमच्या भागाला लागला. तुमचं तुम्ही रोज दूध काढण्याला मी काय म्हणलो काय, तोंड कोणाच्या हिशाला आहे, माझ्या हिशाला आहे. मग मी तोंडाला मारो हाण तुम्हाला लागेल. आणि आता आज मला नाही म्हणलं, रोज असंच व्हायचं. दुसरं एक असं होतं, घोंगडं होतं दोघांचे एक. आता घोंगडं कसं वाटून घ्यावं, ते धाकला भाऊ म्हणला मोदी सरकार दादा म्हणला तू रोज शेताला जातोस उन्हात पाण्यात पावसात, तुला घोंगडं दुसरं काम नाही, संध्याकाळी माझ्याकडे म्हणला बारा घंटे त्याच्याकडे, बारा घंटे याच्याकडे फाडण्यापेक्षा त्या येड्याला तेही पटलं. आता दिवसभर घोंगड्यात काय करणार शेतामध्ये, उभं खांद्यावर वेळ हिंडला बैला सगळं हिंडायचं हिंड आणि येताना घेऊन आलो झाला. संध्याकाळ सहा वाजले की हे घोंगडा आमचं द्या आम्हाला. थंडीच्या दिवसामध्ये लेकरं त्याचे पांघरून गरम निघून आले, हे बोंबलं बसलं झालं फाटके कपडे घेऊन. आता घोंगड्याचं काय करावं, काय सांगितलं वसंतराव, घोंगड्याचं काय करायचं, म्हणलं दिवसभर तू वापरत असशील आहे, हा घेऊन जा म्हणला. तुझ्या गावाला होळ आहे का म्हणलं, हे आमच्या शेताकडून मैत्रिणी होळ आहे. येताना घोंगड्या भिजून आणलं, आणलं घोंगड्या भिजून. थंडगार लेकरं सहा वाजले घोंगड्या आणतो हे घ्या. आता थंडगार घोंगडं काय काम होणार घोंगड्याचं, म्हणला मला एका शाण्या माणसानं सांगले घोंगडे एक जात लई खराब राहते, रोजच्या रोज धुवून वापरावं. दिवसभर मध्ये धुवून मला एक संध्याकाळी धुवून आणतो म्हणलं, हे असं रोज धुवायचं मला. धाकल्या भावाला कळायला कोणतरी गुरु पक्का भेटलाय. आता याला काही गाईचं दूध बी खाऊ देना, मोरगडी पांघरू देना.
मग गुन्ह्यानं वाटणी झाली, म्हणजे गाईचं दूध दोघं अर्धा अर्धा वाटा, त्याची रातमोळ दे घेण्याला सगळं त्या माणसानं पुन्हा न्याय केला. घोंगडं फाडून टाका, दोघं अर्धा अर्धा घेऊन टाका, म्हणजे फटकट नको. असं भाजपनं आपल्याला भुलभुलया केला. पाच पाच वर्ष काँग्रेसला दिल्या, मला पाच नाही साठ वर्ष काँग्रेसला दिल्या, मला साठ महिने द्या, मला दिला साठ महिने. मैं देश का चौकीदार हूं. चौकीदार हे खरं आहे, त्याच्याबद्दल काही वांध नाही, पण चौकीदार चोर झाल्या मालकाला काय फायदा त्याचा? शेतकऱ्याचं उत्पन्न दुगणं गेलं, दोन कोटी नोकऱ्या वर्षाला दोन कोटी नोकऱ्या सृष्टीत करणार. म्हणजे एक माणूस हुशार होता, गाव जेवण जेवला चुली लावतो आणि सर्व लोक तांबे घेऊन आले. पहिले ज्या आता कोणी अन्न आलं पहिले तांबे घेऊन जेवायला जायची पद्धत होती. त्या माणसाला सांगून ठेवलं, त्याचे तांबे ठेवून घे, पुन्हा पुन्हा किती वेळा येत असते का? मग तांबे ठेवले ते गेले पुन्हा यावं. मग स्वयंपाकच नाही ते तांब्याचं काय काम आहे? तांबे खानदान घेऊन पोती भरून घेऊन गेला म्हणून चुलीला होतं, ऐसा करू ना वैसा करू ना, येऊन करू ना, तेव्हा करू ना, सगळं त्या त्याच्यातच माणसं भुलत गेले. आणि म्हणून मला आपल्याला विनंती करायची आहे की हा आता कोणी म्हणलं वसंतरावचे हात बळकट करा, कोणी म्हणलं उद्या प्रताप पाटील येतील त्यांचे अशोकरावचे हात बळकट करा. त्याच्या हाताला काय रोग आला? हात ऐकले बाकी त्यांचे हात बळकट करायची गरज नाहीये, तुमचे हात बळकट करायसाठी मतदान करायचं आहे. कधी कळणार आहे तुम्हाला? तुम्ही मरून जगा तुमचा वास उठला. आता आरळीमध्ये किती पोरं आहेत लग्न व्हायचे? हा, तीनशे पोरं. कसं करणार होता? कोणता पुढाकार करणार बायका आणून? याची वाट आहे की नाही? लागली याची वाट. आणि त्याने गावची वाट लावता कोणता? एक कटाळ्या गावाला सोडलं तर गावाचा शिवाय खराब करतील. आता हे तीनशे कटाळे कसं करतील? प्रश्न काय आहे, दुःख काय आहे तुम्हाला तुमचं तुम्हाला कळणार तर डॉक्टर पशी कसल्याही डॉक्टरकडे जा, डॉक्टर तुमचं ओळखीचे काय काय त्रास आहे म्हणजे तुम्हाला विचारतो, साहेब मांडी दुखायली, पाय दुखायला, हात दुखायला, डोकं दुखायला, काहीतरी तुम्ही सांगल्यावर इलाज करतो. तसं सरकारमध्ये म्हणजे सरकार काय, तुम्ही आपलं दुखणं सांगणार आहे, सगळं आणून काय पण सरपट करताय तुमच्या आशीर्वादात भरतं सगळं, काही ठीक नाही, वास उठला पण सांगून घ्यायचं नाही. सगळे पोरं आज गाव सोडून तरुण पोरं तुमच्या गावातले किती रजिस्टर करत आहे, अभ्यास करा. आज चारशे पाचशे पोरं इथे बाहेर राहतील, मुंबईला, पुण्याला, हैदराबादला. या गावाचं काही नाही, नाही तो जन्मले म्हणून ते गावातले आहे. आणि जरा पंचायत निवडणुकीला दोन्ही खूप पैसे घ्यायचे यायले, काय वाटते करायचं.
त्या अरे काय केलं यांनी, सदाशिवनी काय केलं त्याचं काही देणे नाही झालं. एकदा रोजचा इंतजाम काय केला ते गेलं झालं. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये आता पंच्याहत्तर वर्ष गेले, किती निवडणुका केल्या पण आपलं भलं होत नाही. का भलं होईना हा हे समजून घ्या. शरद जोशी सारख्या माणसाला पाडलं, किती हुशार. आता तेलंगणातले लोक हुशार की तुम्ही हुशार? कोण हुशार?
ते लय हुशार आहे.
हा,
तेलंगणाचे हुशार आहे.
असं हे मान्य करता का तुम्ही? महाराष्ट्राच्या लोकांना तेलंगणामध्ये भीतात, डोंगरून होतात, घाबरतात. पण तुम्हाला मतदान कसं करावं त्याला कळलं. भाजपचं बोर्ड लावू गेलं काँग्रेसला आले. कर्नाटकचे लोक हुशार, आपल्या बॉर्डरचे राज्य बघा ना. आणि त्यातनं तुम्ही काहीतरी शिका. हे निवडणूक वसंतरावची प्रतापरावची नाही आहे. आमच्या कर्डिले साहेबांनी बोलल्या की निवडणूक ही तुमच्या अस्मितेची आहे, तुमचं भलं करून घ्यायचं का वाईट करून घ्यायचं याची निवडणूक आहे. आणि म्हणून त्या पाचशेला दोनशेला भुलू नका हो. आणि आता भलं सांगलं तरी ऐकला तुम्ही, मला माहित आहे. लक्ष्मी घराला आली कोण सोडतो. मला एकदा काय म्हणा, माझं पण तुम्ही बकळ सांगायला हो, आम्ही काय का मागायचं नाही का हो? ते येऊन खिशात घालत म्हणलं मग कोणाही कर पण भाऊ देऊ. आता सोयऱ्या ध्यानाचा कोणतरी ओळखीचा माणूस मग चालायचं, आम्ही कसं करावं म्हणलं, कशी यावं का मग? आणि घ्यायला गेलं तर त्याला जाऊन सांगायला म्हणजे ते माणूस आपला नवरा का पैसे घेतला नाही त्यानं, म्हणजे इमानदारीनं वाया येतात आहे म्हणून. खेड्यातल्या लोकांना सगळं शानपणा राहते बरोबर. फक्त एक काम करा, आता तुम्ही काय करता, पैसे घेतले तरच मतदान करा असे तुमच्या डोक्यामध्ये होतं. इमानदारी आहे. हरिश्चंद्रानं तर तुम्ही खावता, बिडीसाठी इमान खाता. कोणी दोस्त म्हणला बिडी आहे का, म्हणलं इमानदारी नाही, बिडी राहतात खिशामध्ये, रोज मागते कुठे जाऊ. मग एका बिडीसाठी जर असं करू शकतो तर तुमचं भविष्य लिहायचं आहे. तुमच्या लेकरायचं पंच्याहत्तर वर्षात ह्या चुका केल्या म्हणून ह्या तरुण पोरावर ही वाईट वेळ आली गाव सोडायची, मायबापाला सोडून जायची, पुढच्या वर्षी वेळ. आता कोण राहिले गावामध्ये? हळूहळू अजून बघा एक पाच पाच वर्षानंतर तरुण पोरं या आळळ आरळी दिसणार नाही. म्हातारा म्हातारी तिकडून म्हातारी येते, इकडून म्हातारी टुकू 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 काट्या टेकत, तुझं काय चाललंय, माझं काय चाललंय, तुझं पोरग जवळ आहे रे, माझं लई लांब आहे, मातीची फिकीर आहे आता, माझं हे फिकीर नाही. अशी अवस्था ना गाव आता वृद्धाश्रमाची नवीन काढायची गरज नाही, ते गाव वृद्धाश्रम होणार, म्हातारीचंच गाव, तरुण पोरं सगळे शहरात. ही अवस्था तुम्हाला उद्याचं नसेल तर मतदान हे शस्त्र जपून वापरा. काय केलं तर बोलेल, कोणाच्या सांगण्यावर जाऊ नका, माझ्याही सांगण्यावर जाऊ नका. तुम्ही त्याचा अभ्यास करा, काय चुका दाखवतो, पंच्याहत्तर वर्षामध्ये काय शेतकऱ्यांना न्याय मिळणार आहे. माझी वसंतराव पाटलाला सगळ्यांच्या वतीने विनंती राहणार आहे, या शेतकऱ्याच्या प्रश्नावर आपण फार जोर द्यावा. आणि राहुल गांधींनी फार मोठं स्वामीनाथन आयोगाचा अहवाल आम्ही मान्य करू असं बोललेलं आहे.
स्वामीनाथनच्या आयोगाच्या अहवालामध्ये शेतकऱ्याच्या प्रश्नावर सगळ्यात कृष्ण प्रकाश टाकलेला आहे. ते जर मान्य केलं तर शेतकऱ्याचं नशीब खऱ्या अर्थानं फुलल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून तुम्ही तुमच्या ऐकणारे अजून जे काही खासदार होते काँग्रेस पक्षाचे, त्यांना या गोष्टीला जास्त जोर देऊन ते म्हणा. बाकीच्या चिल्लर चाललं मोठी कधी करणार नाही. आता आमचे कोण मानले, केदार पाटलांनी म्हणलं इकडं रोड करा तिकडं रोड, ते कधी होतील आज ना उद्या कोणतरी करेल, ते काही दहा टक्के मिळतात त्या उगाच वोट करतात, ते होणार नाही सगळं. त्याची काळजी करू नका. तुम्ही एकच प्रश्न विचारा की आम्ही गरीब का? आम्ही इतके जनावरांसारखं काम करतो शेतकरी वर्ग, रात्र दिवस पहाटे पाच पासून रात्री झोपेपर्यंत, तर आमच्या घरातली गरिबी का दूर जात नाही? शाळेचा चपराशी झालेला माणूस भाग्याचा व्हायला आणि आम्ही का होत नाही? काय चुकायला आमचा? देशाला अन्न खाऊ घालायला. कुठल्याही देशातल्या माणूस काही सेवा देत असेल तरी पण अन्नाशिवाय कोणाची सेवा होत नाही. बसचा कंडक्टर मोठा फाटते पण काही तिकीट खाऊन पाणी पिणार, भाकरच खावं. शाळेतले गुरुजी शाळेत शिकवतात पण खडू खाऊन पाणी पिता येणार, तुमचे भाकरच खाऊन पाणी पितात. विमान चालक असेल, रेल्वे चालक असेल, देशाची रक्षण करणारा सैनिक असेल, त्या सगळ्यांना भाकर लागते हे लक्षात ठेवा. आणि ती भाकर निर्माण करण्याचं पुण्य तुम्ही करायला लागला. कोरोनामध्ये दोन वर्ष जग बंद होतं, पण तुमची शेती चालू होती. तुमच्या मेहनतीमुळे, तुमच्या प्रकृतीमुळे कोरोना इकडे आला नाही. आणि त्या मेहनतीमुळे जेव्हा तुमची शेती चालू होती म्हणून देश जगला. शेती जर बंद पडली असती, जसं सगळे व्यवहार बंद पडले, कारखाने बंद पडले, सगळे बंद पडले, पोरं बाहेरचे पोरं सगळे गावात आले आपल्या, पण अन्नधान्य जायचं जर बंद झालं असेल तुमच्या गावाकडनं, तर जेवढे कोरोना माणसं मेली त्याच्या दहापट माणसं भुकेने मेले असते, अन्न नाही ते मेले असते. तेवढं पवित्र काम तुम्ही करताना आमचे प्रश्न का सुटत नाहीत? वसंतरावजी शेतकऱ्याचा मुलगा आहे, मग शेतकऱ्याच्या पोराला मतदान नाही तर कोणाला द्यायचं आम्ही? मग आता सगळेच उमेदवार शेतकऱ्याची बरोबर राहिलं कसं? म्हणून आपल्याला यावेळेला काँग्रेसला मदत करायची आहे. जरा उलटा पालथा करायला शिकत जा. एकच ते कोणाच्या बापाचं पुस्तक घेतलंय काय? भाजपमधून एक भाजप नवीन मला नवीन बेमान पक्षात बेमान होऊ नको, इमानदार राहा. सतराच्या टाकीत राहायचं बरोबर. म्हणून आहे वडिलांची आपल्या घोडा का अडतो न फिरवल्यामुळं, भाकर का करपते न फिरवल्यामुळं. कसली सुगरणबाई राहो, भाकर जर तिला उलटीला गेली तर करपून जाते, एक बाजू पुरी करपणारच खावा. अशा पद्धतीनं राजकारणात सुद्धा या आंध्राच्या लोकांचं शांतता घ्या. याला कारभार त्याला कारभार, त्याला कारभार, याला पाच वर्ष येईल, पाच वर्षात येईल काही करणार नाही, दुसऱ्या वर्षाला येईल सांगून टाकायचं आम्ही भाऊ तुमचे म्हणून. ही तुमची धमक वाढली पाहिजे. जोपर्यंत मतदारांची भीती वाटणार नाही पुढाऱ्यांना तोपर्यंत या महाराष्ट्राचं नाही देशाचा काही बदल होणार नाही. काळ्या दगडावरची पांढरी रेग आहे, लक्षात ठेवायची. तुमची भीती वाटली पाहिजे. मालक कोण आहे? कोण आहे मालक? बोला ना.
हा, तुम्ही सांगा ते म्हणून आलेत ना, मालक तुम्ही आहो की नाही? मालकासारखं वागायचं ना, रॉब वाटला पाहिजे मालकाचा. पुढारी तुम्हाला सेवक आहेत, तर मग मालकाला सेवकाला घ्यावा का सेवकाला मालकाला घ्यावा? कोण कोणाला घ्यावा? आता कसं चाललंय सध्या? ही ही तुमची चूक आहे. तुम्ही त्या पद्धतीने मतदान केलं नाही म्हणून तुम्हाला तसे लोटायला लागले, गृहीत धरले. पाचशे रुपयाला हजारला तुम्ही विकू लागल्यावर पैशाला पुढे उद्या एकदा मारवाडी वसंतराव राहणार नाही, माधवराव राहणार नाही, कोणीच राहणार नाही. अरे क्या आरळी कितना होता है स्वराज्य पटेल? इतना है, दस पाच हजार. क्या क्या भाव निकालने का है? पहले पाच सौ देते थे, अब हजार देंगे हम, तुम्हारी जिम्मेदारी पूरे आदमी. त्यांच्याकडे हजाराचा हिशोब करून गुन्हेले मतदान करून जाऊन टाकून द्यायचं काम करतो. कशाला राजकारण करा? आणि त्या दमडीत लमडीत तुम्ही खुशाल होणार असाल तर या देशाची लोकशाही आता राहणार नाही, लक्षात घ्या. परवा माळेगाव जत्रा झाली, पेपर वाचल्या काय? काही वाचणारे तरी मंडळी. कोंबडं केवढा ऐकला मुलगा पाच हजार. कतारून बकरा आलं होतं सौदी अरेबियातून. ते काय पूजा विजा करतात नियम, तीन लाखाला बकरं विकलं, घोडं तर पंचवीस लाखाला विकलं. कोंबडं जर पाच हजारला विकते तर तुमचे तोंड जरा आरशात बघून घ्या. आपण कोंबडा आहोत की कोंबड्यापेक्षा अजून कोणता खाल्ला प्राणी आहोत? अरे ह्या सगळ्या देशाला दिशा देणारा माणूस, देवाची पूजा करणारा, देव बनणारा माणूस आहे. अशा जन्माला आपण त्या पाचशेसाठी हजारासाठी विकून टाकून देऊन आपल्यावर अन्याय करून घेऊ नका, आपल्या लेकरावर अन्याय करून घेऊ नका. मतदान हे जाणीवपूर्वक चांगलं केलं तर तुमच्या पुढच्या पिढीचं भलं होईल. ते भलं व्हावं लोकशाही आलेली आहे आणि त्यासाठी आपण विचार करून मतदान करून वसंतरावजींना बहुसंख्य मतदान, लोकांना वाटावं असं की पुढारी गेलं तर काय होते, मतदान होईल. सगळे बोलायला अशोकराव गेले तर काही होणार नाही आम्ही म्हणून, ते आम्ही हा इमानदारीनं वागल्या तर खरं आहे. उगा आगे बढो पीछे है, आगे बढो पीछे है, म्हणून तुम्ही पीछे कवा निघून गेल्या कळणार गेलं तर कसं व्हावं? इमान ठेवा, इमानामध्ये बेमानी करू नका आणि आपण मोठ्या संख्येने यांना निवडून दिलं तर देशाला दिशा मिळेल. एवढे मोठमोठे मुख्यमंत्री व्हायला माणूस गेला तरी लोक काही हल्ले नाही. ही एक मोठी तुमची इज्जत वाढत देशामध्ये. आणि कधी काही मिळणार तरी इज्जत तरी मिळावं की नाही, ते इज्जत मिळण्यासाठी तरी निदान मतदान करा एवढे आपल्याला विनम्र प्रार्थना करतो. खूप बोलायचं होतं पण वेळ इतका कमी आहे की ते आता ते आम्हाला थोडक्यात बोलता येणार म्हणून, आणि थोडंसं सांगतो मला पटणार, ऐकून घेता सुरू जातं, हाणावं लागतं धरून तर ते ध्यान जाते. सगळ्यांचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.